बघू शकता त्यानंतर रानामध्ये आलो, त्यानंतर बघू शकता त्यानंतर डुकरांनी आपला कसा गावामध्ये नाश केलेला आहे. त्यानंतर आपण चक्कर मारण्यासाठी आलो होते. बघू शकता गव्हाचा भरपूर आपला नाश करायला आहे डुकरा मित्रांनो. त्याला काय पर्याय असेल तर तुमच्याकडे कमेंट कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. बघू शकता त्यानंतर <coughs> किती नुकसान करायला आहे डुकरं आपल्याला. <coughs> मधी पण आपल्या सगळ्या गावाचा नाश करून टाकला आहे. त्यानंतर आपल्या वर इकडं इथे एवढं बारा दाबायचं, इथं पाणी निघून राहिलेलं आहे. बघू शकतो मित्रांनो किती नुकसान आहे. चांगलंच बऱ्यापैकी आपला डुकरांनी राडा गेला आहे. त्यानंतर आपण आलो रानामध्ये, त्यानंतर आपल्या ऊसाची लागवड चालू आहे. त्यानंतर आता बघू शकतो त्यानंतर मागं सरीला पण पाणी चालू आहे. त्यानंतर आपल्याला आता बिना दाबायला जवळपास 40-45 सर आपल्याला दाबून झाले पाहिजेत ना आज. मित्रांनो बघू शकतो त्यानंतर एवढं आपल्याला बिना दाबायचं आहे. आत्ताची एक सरी झालेली, दुसरी सरी लावलेली आपण. तर आपण आलो त्यानंतर बघू शकतो त्यानंतर आपण मागं पाठीमागं गोण्या लावले. त्यानंतर डुकरं आपल्याला ताण देऊ राहिले म्हणून त्यानंतर आपण आता चाललेलो आहे बांबून गोणे घेऊन लावायला. आपण लावणार आहे आता. त्यानंतर बियाणं दाबून आत्ता चाललो आपण तिकडं.